नमस्कार, माझं नाव मिसेस भारती प्रशांत बन्सोड आहे. प्रसाद जडे आणि हेमंत घोडके सरांच्या टीममधून मी आहे. माझ्या मैत्रीण मिसेस माधुरी मधुरम यांना मी 2 महिन्यांपूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं आणि खूप आउटस्टँडिंग लेडी त्या आहेत. त्या नुसतं प्रिन्सिपल पदावर नाही तर जे AFS India म्हणून जे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे, ज्याच्यातनं भारत देशातून 40 विद्यार्थी दरवर्षी अमेरिकेसारख्या प्रगत देशात शिकायला जातात, त्यामध्ये ह्यांचा फार मोठा सहभाग आहे. आणि आत्तापर्यंत त्यांनी मला तमिळमध्ये, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये त्यांचे रिझल्ट सांगितले आणि महाराष्ट्रात त्यांचं संपूर्ण आयुष्य गेलं. आता त्यांच्या तोंडून मराठीत आपण रिझल्ट ऐकूया की मॅमला कसा रिझल्ट आला. Ma'am.
Thank you Bharati ma'am. Namaste, me Madhuri Madhuram. माझं मातृभाषा तमिळ आहे, पण तरीही मी मराठीत बोलण्याची प्रयत्न करते. मला मिसेस Bharati Bansod यांनी अमृत ज्यूस, रेयांश अमृत ज्यूस दिला होता 2 महिन्यापूर्वी. आधी मला थोडं घ्यायचं की नाही असं वाटत होतं, खूप डाऊट होते मनात. पण जेव्हा मी सुरू केलं अमृत ज्यूस घेण्याचं सुरू केलं, मला स्वतःला खूप चेंजेस दिसले, खूप बदल दिसला. माझा वजन कमी झालं, 20 किलो कमी झाले. मग माझा ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर पण कंट्रोलमध्ये आला. त्यामुळे मला एनर्जेटिक पण वाटतं, खूप एनर्जी, दिवसभर खूप एनर्जी असते आणि मला असं वाटतं काय काय करावं, काय नाही करावं. आणि मला जे आधी जे ब्रेन फॉग येत होतं, म्हणजे कधी कधी डोक्याला खूप ताण येण्यावर, स्ट्रेस आल्यावर थोडं ब्रेन फॉग, काही विसरायची मी काही गोष्टी, काही कधी कधी शब्दसुद्धा सुचत नव्हते. पण आता रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला माझ्यात खूप बदल दिसत आहे. Thank you Bharati ma'am and thank you CMD sir, कारण त्यांनी हे रियांशचा विचार केलं आणि लोकांनी स्वस्थ राहण्याचं जे विचार त्यांच्या मनात आलं आणि त्याच्यावर त्यांनी रिसर्च करून हे प्रॉडक्ट निर्माण केले. त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.